नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. अमळनेर भावसार क्षेत्रीय समाज व अखिल महाराष्ट्र भावसार समाज यांच्या संयुक्त विद्यमाने बक्षीस वितरण व गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. अमळनेर भावसार क्षेत्रीय समाजाच्या वतीने रविवार दिनांक 15/8/2025 रोजी गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस व गुणगौरव सोहळा श्री संत सखाराम महाराज भक्त निवास, वाडी चौक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दीपक चिंदुसेठ सारजे, नाशिक हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस समाजाचे अध्यक्ष श्री परेश शांतीलाल भावसार यांनी प्रास्ताविक केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्री विनोद जाधव, जाधव classes, Shri Kiran Mali sir, IKD classes, Shri Harshal Badgujar sir, Suman chemistry classes, Shri advocate Chandrakant Patil sir, Shikhar academy, Shri Arun Ramprasad Bhavsar, अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र भावसार समाज, तसेच श्री संयुक्त खानदेशचे माजी अध्यक्ष श्री सुभाष झेंडू भावसार, धरणगाव, तसेच पारितोषिक दाते श्री चंद्रशेखर हिरालाल भावसार व श्री रतिलाल रामदास भावसार यांचे शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन स्वागत करण्यात आले. तसेच अखिल महाराष्ट्र भावसार समाजातर्फे स्थानिक अध्यक्ष श्री परेश भावसार, तालुका अध्यक्ष श्री भास्कर भावसार, श्री नंदलाल भावसार व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दीपक सारजे यांचा सत्कार अध्यक्ष श्री अरुण रामप्रसाद भावसार यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे सालाबादाप्रमाणे होणाऱ्या गुणगौरव समारंभाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दीपक सिंधू सारजे यांनी 11,111 रुपये व समाजाचे अध्यक्ष श्री परेश शांतीलाल भावसार यांनी 1111, तसेच संजय मधुकर नांदोडे, धुळे यांनी 555 रुपये शिक्षण फंडास उदार अंतकरणाने देणगी म्हणून जाहीर करून समाजाला व पर्यायाने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. त्यांचे कार्यकारिणी मंडळातर्फे आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी सर्वच उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना यथोचित मार्गदर्शन केले. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांना समाजातर्फे तसेच अखिल महाराष्ट्र भावसार समाजातर्फे शिष्यवृत्तीचे वाटप व पारितोषिक दात्यामार्फतचे बक्षीस उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन शिक्षण समितीचे चेअरमन श्री सागर सुभाष भावसार यांनी केले, तर आभार दीपक तुकाराम भावसार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष नंदलाल रतिलाल भावसार, सेक्रेटरी कृष्णकांत जगन्नाथ भावसार, सहसेक्रेटरी निलेश गोकुळ भावसार, खजिनदार रवींद्र प्रभाकर भावसार, कार्यकारी सदस्य श्यामकांत मिठाराम भावसार, सुरेश नारायण भावसार, प्राध्यापक प्रवीण कुमार रणछोडदास भावसार, कुंदन गोपीनाथ भावसार, तसेच निलेश विजय भावसार, भास्कर रमेश भावसार, लक्ष्मीकांत मणिलाल भावसार, सुरेश जगन्नाथ भावसार सेवक यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Ratnapur news, Amalner.